नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9, 10, 11 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अवकाळी वादळी पावसाची शक्यताही जबरदस्त असून काही भागात मध्यम जोरदार, काही भागात हलका तर काही भागामध्ये गारपीटसारखा पाऊस देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर 9, 10, 11 मे 2025 या तारखेपासून महाराष्ट्रात ठिकठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जोरदार, काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये नुसते वादळी वारे असून गारपीट देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा सक्रिय झाला असून हे बाष्पयुक्त वारे कोकण विभागाला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे वादळी अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9, 10, 11 मे 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा राज्यात या किनारपट्टीच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागात हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून आजूबाजूच्या भागामध्ये हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटाचा असून गारपीट देखील असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा, बेडशी या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे पणजी, मपासा, पारसेम, अरस, विंगुळा, महापण, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
लगतचा परिसर बघितला असता वास्को the Gama, Tiksa, Algote, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagve मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज हा महापन, कुडल, वायगणी, पुईपकासल या भागात राहील. कणकवली, पोंडा, कडेगाव, पटेगाव, तिघळा, राधानगरी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. राजापूर, पटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगूर, मलकापूर, कोकरुलाई मध्यम स्वरूपात राहील आणि राधानगरी, बिद्री, गारगोटी हलका मध्यम राहील. संकेश्वरा, कुरणवाडी इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही, वारे बघायला मिळणार आहे. जनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली इकडे ढगाळ स्थिती असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग तसेच धागलपूर, जळकाटी, किरंगी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज राहील. रायबा, खिडकल, देवनकाठीला हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या भागामध्ये इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, मायानी हलका पाऊस राहील आणि औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मात्र पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, वसटपोट, मेढा, महाबळेश्वर, घोगरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरोळ, खेटवल्ली, सासवड, जेजुरीला जोरदार स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्यात पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूरला मध्यम स्वरूपात राहील. कलसीत, मुरजिंजिरा आणि रोहा, सौंदघर तसेच लगत परिसर कळवण, आंबे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. पुणे, वाघोली, लोणी काळभोर आणि चाकण, शिंदे, शिक्रापूर, बाबल, मलटण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये अकलूज, माळशिरस आणि म्हसवड, पिलवी, मौदुदुर्ग, दिघाची, आटपाडी, चिणके, सांगोळे या भागात असून पंढरपूर आणि कुरुविलाटी, सोलापूर आणि तानवाडी, पानवाडी या बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोनगड, नागोठाणा, आंबे, कळवण आणि तसेच रायगड, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमत या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबईलाही जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वाडा, मनसर, आले आणि अहिल्यानगरचा परिसर, खोटाले, गरवाडी, घारगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात वादळी वाऱ्यासह राहील. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. रायगाव, सुरेगाव, राशिंग, कर्जत, मिरजगाव जामखेड, गाडाष्टी हलका पाऊस राहील, तसे गारपीटचा जोर देखील राहील. जांभळी, बगूर पातळीला हलका राहील. बगूर, पाथर्डी, अमरापूर आणि बक्तापूर, देगावणे, पैठण, बनास नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरमाका आणि तसेच राहुरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी या भागात मध्यम स्वरूपात राहील. संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका मध्यम असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज या परिसरात बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसात सपाले, गोडमाल, वाडा आणि कासाकुरूड, वाणेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे परळी, सरवडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. येवला, पाटोदा, बारम, ममदापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कन्नड, हतनूर, अंबला, साईगव्हाण जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगावलाही जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, सौदाने, सटाणा, अंजंग इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, चिंचवे, अंचाले आणि साक्री बॅट, पिंपळणे, चोरवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिंचवड, टीव्ही, दुसाने, चिमठाणे, अंचाले, दोंडाईचा, नंदुरबार इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, शहादा, शहादा, असोल, खिटी, अक्कलकुवा इकडे हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, वाडबिके, सांगवी, सुले, शिरपूर, भालाने, सिंदखेडा, जैतपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, कापडणे तसेच अरबी बकरूलाही जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोपडा, अवाड, हिरापुरा, यावल, फैजपूर इकडे हलका मध्यम राहील आणि बडगाव, पचरा, पाऊरलाही हलका मध्यम राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर पाचूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि काचूर पाचूरला हलक्या स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे पानवाडी, कोलपांगरी इकडे हलक्या स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, माजलगावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सिरसल, सोनपेठ आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव जोरदार स्वरूपात राहील. धारूर जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेट, बोंबलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली आणि तुळजापूर, भाटंजी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग होटीला हलका राहील आणि धाराशिवमध्ये उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला गारपीटचा जोर राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुड, बोकडा, रेणापूर इकडे ठिकठिकाणी हलका राहील. लातूर रोडला जोरदार स्वरूपात राहील.
लातूर रोड, अहमदपूर, जळकोट, मुखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, हाणेगाव, जकाल, अरोंदा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे बघितले असता मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला जोरदार स्वरूपात राहील. परभणीला जोरदार स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागात हलका मध्यम तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेडला हलका मध्यम राहील. पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर आणि ढाकणी, मोरचुंदी, किनवटला मध्यम स्वरूपात राहील. उमरखेडला हलक्या स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. हिंगोली, इंदापूर आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे लोणी, लोणार, रिसोड, बीबी, मेहकर इकडे हलका मध्यम राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवल, बुलढाणा या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. खामगाव, बाळापूरला हलक्या स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव, मोंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव तसेच अंद्रुणा, पात्रुणा हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.